चेन्नईतील शास्त्रज्ञ व अभियंता नरसिम्हा रेड्डीसह त्यांचे मामा माजी खासदार जी प्रताप रेड्डी या दोघांपैकी एकाला राज्यपाल बनविण्यासाठी Nashik मधील महाठग निरंजन कुलकर्णी या संशयिताने पाच नव्हे तर तब्बल पंधरा कोटी रुपये उकळले होते. या रकमेपैकी नऊ कोटी रुपयांचे धनादेश नरसिम्हा यांनी कुलकर्णीचा संशय आल्याने बँकेतून थांबवले, तर उर्वरित सर्व पैसे व मालमत्ता Nashik पोलिसांनी गोठवली आहे. राज्यपालपद देण्यासाठी पाच कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी चेन्नईतील शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी दामोदर रेड्डी अपुरी यांनी मुंबई नाका पोलिसात फिर्याद दिल्याने Nashik मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या पथकाने निरंजन सुरेश कुलकर्णी वर्ष चाळीस राहणार गंधर्व नगरी Nashik road याला अटक केली आहे. त्याला Nashik न्यायालयाने दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जर गव्हर्नर पदाचे काम मी केले नाही तर माझ्या नावावरील जमिनीचे खरेदी खत तुमच्या नावे करेल असा दावा कुलकर्णीने केला होता. Star one Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.